नऊ वाजले, एक तास कोणी घालवला तू?
सांगा ना तुम्ही.
ऐ
नाही सांगतो ना मी.
का मी सांगू?
मी सांगतो हो. त्याचं लय मोठं कारण आहे महाराज.
कारण म्हणजे महाकारण म्हणजे विनाकारण म्हणजे राजकारण म्हणजे
महाकारण, विनाकारण, राजकारण, राजकारण.
राजकारण हे चांगलं असतं, गसकरणाला काडी लाव.
ते काय महाराज, राजकारण जेवढं लढवलं तेवढं लढलं जातं आणि गचकरण जेवढं खाजवलं तेवढं खाजलं जातं.
माहिती आहे आम्हाला. मग घरी खात नाही इथं कशाला घासतो का रे?
मला उशीर असा झाला, मी सकाळी सकाळी उठलो, चहा पिला आणि दात घासले हो महाराज.
हम्म कानाच्या खाली देईन तुझ्या.
काय झालं?
दात घासले मग चहा पिला.
हा उलट झालं, बराबर आहे. हा दात घासले, तोंड धुतलं, चहा पिलो, कपडे घातले आणि डायरेक्ट आंघोळीला बसलो महाराज.
कपडे काढून आंघोळीला बसला
ते काय आहे, जुन्या कपड्यावर आंघोळ केली, ड्युटीचे कपडे अंगावरती चढवले.
का उलटेचे खिरपीट खातो?
ते काय आहे, आंघोळ केली, ड्युटीचे कपडे अंगावरती चढवले, घरात पाय काय दारात पाय, तोपर्यंत महाराज माझी बायको, माझी बायको मला म्हणाली,
कोण बायको? का मी तुझी बायको आहे?
ते काय महाराज माझी बायको मला म्हणाली बुवा असं,
अरे वेड्या, फक्त माझी बायको मला म्हणाली.
तेच ना महाराज माझीच बायको मला म्हणाली ना.
कोणता कान चुडचुड करतोय तुझा?
काय झालं?
मी तुझी बायको आहे का?
मी तुम्हाला कधी बायको बोललो?
मग महाराज माझी बायको मला म्हणाली.
हा तेच ना मग.
माझ्याकडून शिकून घे, तुला शिकतो मी की माझी बायको मला म्हणाली.
हा हा बाबा बायको अशी म्हणाली.
मग शिकू का तुला? कशी काढून देऊ? माझी बायको मला म्हणाली.
हा म्हणाली म्हणाली,
हा
हा हा बरोबर म्हणाली म्हणाली. म्हणे तुम्ही रोज उठा ड्युटी ड्युटी, ते नाही म्हणाली ती, म्हणे तुम्ही रोज उठा ड्युटी ड्युटी आणि घरची ड्युटी कोण पाहणार?
काय सांगू आली का घेऊ आली? बरोबर.
एक काम करा म्हणे, आज तुम्ही ड्युटीवर जाऊ नका.
का नाही रे?
बाईने असा शब्द मुखातून काढला महाराज, तय पायाची मस्तकात आग गेली.
अय जड भेजा मस्त गोरे रे.
हा मस्तक वर, हा मस्तकात आग गेली. म्हटलं तुझ्या मायची नालायक बेशरम तीड दमडीची तू राज मला म्हणते का खुशाल ड्युटीवर जाऊ नका. मी जर ड्युटीवर गेला नाही तर महाराज माझा पगार करणार नाही. महाराजांनी जर पगार नाही केला मग का तू मय लोसन खाशी.
आईचा बंबवाची मला लोसन खाऊ घालतो का साल्या?
तुम्हाला नाही बायकोला बोललो मी, तुम्ही बी काय अंगावर घेता काय माहिती एवढं.
मी तुला पैसे देतो, तू घरी जातो, माझ्या पैशांवरती तुझे मुलं बाळ खातात, मला म्हणतो लोसन खाऊ घालतो का रे साल्या?
तुम्हाला नाही बाबा, बायकोला बोललो मी, तुका मयल बसन खाशी.
अनाच्या खाली ती समोर हात कर. तुला राधा दिसतो कोण दिसतो मी?
तुम्हाला कस काय बोललो मी?
समोर हात कर मग,
माझ्या बायकोला बोललो मी, ते तुम्हाला सांगत होतो मी.
समोर हात कर.
बाई म्हणे ते कारण सांगू नका म्हणे, आज ड्युटीवर जाऊ नका. मग तर का बरं जाऊ नको? ती म्हणे माझे नऊ महिने नऊ दिवस परिपूर्ण झाले म्हणे, माझ्या पोटात दुखायला लागलं म्हणे.
मग तुझ्या पत्नीला दवाखान्यात घेऊन गेला असता,
आता दवाखान्यात घेऊन जायला लागतो पैसा बाबा. पहिले वीस पंचवीस हजार रुपये क्वांटरला डिपॉझिट जमा करावं लागते तेव्हा पेशंट ऍडमिट करता आता डॉक्टर लोक.
सुईनबाईकडे घेऊन गेला असता,
सुईनबाई बी तीन आणि चार हजार रुपये शिवाय बाईला हात लावत नाही आता.
मग तू काय केलं असं?
बाकीचे लोक म्हणे बाया भाऊ एक काम कर म्हणे, तुझी गरीब परिस्थिती आहे, हे तुझ्या बायकोला उचल सरकारी दवाखान्यात घेऊन जा म्हणे, दहा रुपयाच्या केस पेपर मध्ये तुझं फुकटमध्ये काम होऊन जाईल म्हणे. आता सरकारी दवाखान्यात जर घेऊन जायचं ठरलं तर लागतो वशिला.
बरोबर.
ज्याचा वशिला त्याला पलंगादी लगेच भेटून जाते. ज्याच्याकडे का पैसा त्याच्या मागं चार चार पाच पाच डॉक्टर फिरतात, आणि ज्याच्याकडे का दादागिरी त्याला सलाया बाटल्या गोळ्या घरपर्यंत पोहोचवतात ते लोक. बाईला म्हणतात एक काम कर, माझ्याकडे पैसा बी नाही, वशिला बी नाही, दादागिरी बी नाही, हे तुझं बाळात पण आहे ना म्हणतात दोन महिने पुढे लोट म्हणतं.
ए नालायक, बाईचे नऊ महिने नऊ दिवस परिपूर्ण झाले की बाई बाळंतीण होते, ते कधी थांबल्या जात नाही.
ते माझ्या सासूचं दाव चार पाच दिवस पुढे कसं काय हे नाही लोटावत का?
चल
तवशील बाईच्या पोटात लागलं दुखायला लागली बाहेर रडायला. मी गेलो बाथरूम, हा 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 घाबरून गेलो मी घाबरून.
घाबरून रे.
मग दोन चार गलींच्या आड एक म्हातारी बाई होती, बस त्या म्हातारीला घेऊन आलो. बाईला घरात घेऊन गेले. हाई गर्दी माझ्या घरात, पुऱ्या बायाच बाया. माझं घर राहून माझी काकू मला घरात घुसू देत नव्हती.
त्या ठिकाणी बायांचंच काम असते, माणसाचं काम नाही.
बस मग नाविलाज झाला, बाहेर खाटीवर बसलो. एक दीड घंटा झाला, आला घरामधून आवाज. म्हणतं बस आपल्याला काहीतरी झालं. काकू बाहेर आली, बाबा मला मुलगा झाला, मला मुलगा झाला बा असं
का बाबा मुलगा झाला का माझा बाप होतो?
ते काय बाबा, बाबा मला मुलगा झाला असं सांगत होतो मी तुम्हाला.
बरं, तू माझा बाप, तू
हो हा नाही,
बाप हो रे,
नका नका नका
बाप हो रे,
नका बळजबरी करा हो. हा बाबा हा या
बाप हो.
ऐका ना, गरीब माणूस आहे, का बरं बळजबरी करता तुम्ही? ए बाबा मारू हा,
हो साल्या, नाही तर आणि ना
मारू बिरू नका बाबा.
चल बाप हो.
एक काम करा मग, तुमची आई मस्त चपार आहे का हो?
तोंडामध्ये सर्व दात फेकून देईन झाल्या तुझी.
तुम्ही असा बी आणता तसा बी आणता महाराज, आता काय करू मग मी?
फक्त मला मुलगा झाला, बाबा मुलगा झाला नाही.
हा बाबा झाला, पण मुलगा झाला, पण बा मस्त मुलगा असं.
तरी तेच
मग मुलगा झाला, अख्खं गाव माझ्या मागं लागलं, म्हणे भैया भाऊ तुला मुलगा झाला, मग आमचं तोंड गोड कर म्हणे. आता एवढ्या गावाचं तोंड जर गोड करायचं ठरलं तर किती पैसा लागल? जोडीदार पण असे होते म्हणे, कोणी म्हणे नाईन्टी मारायला पन्नास दे, कोणी म्हणे कोथरी मारायला वीस रुपये दे. एक रुपया खिशात नाही, ड्युटीवर जे आलो पगार लवकर होत नाही. मग मी पण एवढ्या डोक्यानं हुशार बाबा, डोकं चालवलं, कमी पैशामध्ये अख्ख्या गावाचं तोंड गोड केलं बाबा मी.
कमी पैशामध्ये सर्व गावाचं तोंड तू गोड केलं.
<laughs> आओ
काय खाऊ घातलं रे?
अख्ख्या गावाला गो खाऊ घातला बाबा मी.
ए साल्या नालायक,
काय
साल्या गु खाऊ घालतो का रे?
गुळ गुळ
आणतील ना साल्या तुला.
आओ गुळ गुळ एक भेली घेऊन आलो, मस्त कुचकला केला आणि गावात वाटून दिले. काय करू मग?
मग
पण आता मुलगा माझ्यावर आहे का बायकोवर आहे? काकू घरात घुसू देत नाही होती, जीव पण चुटुपुटू करे, काय करावं? मग आमच्या घराला वर साणं होतं बाबा, बस घरावर चढलो, साण्या वाटे डुंकून पाहिलं बाबा मी.
डुंकून बी पाहतो तू. हा
मग ढुंकून पाहिलं, ढुंकून
का डुकून
असं वाकून.
वागतो बी
हा हा
कधीपासून
आणि मी वागतो बी लोटतो बी बाबा,
वाकायचं जास्त. मग रे
तुम्हाला शेकाडून देईन बाबा मी वाकायचं.
मी शकतो ना.
मग डुकून पाहिलं तर पोरग खाटीवर झोपलं होतं बाबा,
एका दिवसाचं बाळ खाटीवर झोपलेलं होतं.
खाटीवर झोपलं होतं मस्त.
मग
त्या पोऱ्याची नजर आणि माझी नजर एक झाली बाबा.
मुलाची नजर आणि तुझी नजर एक झाली.
झोपेल पोरग खाटीवर उठून बसलं.
ओ हो हो हो.